नमस्कार. Navi Mumbai महानगरपालिकेच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निवडणुका ह्या तब्बल दहा वर्षानंतर लागलेल्या आहेत. निर्णायक टप्प्याला ह्या निवडणुका आलेल्या आहेत. प्रत्येक उमेदवार आपल्या प्रभागामध्ये कामं देखील करत आहेत, घरोघरी जाऊन प्रचार देखील करत आहेत. आज आपल्यासोबत भाजपचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक एकोणीस ड चे सुनील कुरकुटे आहेत. त्यांचा त्यांच्याबद्दल सांगावं तर त्यांनी आत्तापर्यंत जनते सामान्य नागरिकापासून थेट नेत्यांपर्यंत असा त्यांचा प्रवास आहे. चला तर जाणून घेऊया त्यांच्याबद्दलचं मत. सर नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही आमच्या स चर्चासत्रामध्ये सहभागी झालेले आहेत, तर तुम्हाला पै सर्वप्रथम मी हे विचारेल की भाजपने तुमच्यावर विश्वास टाकून तुम्हाला ही जबाबदारी दिलेली आहे, काय वाटतं तुम्ही याकडे कसं बघता?
मी साधारणतः गेली वीस वर्षापासून या सानपाड्यामध्ये आमच्या वेदांत जनसेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून सामाजिक सेवा करत होतो आणि दोन हजार पंधरामध्ये मला प्रथमतः ना महानगरपालिकेची निवडणूक लढण्याची संधी मिळाली. थोड्याशा अल्प मतांनी आम्ही त्यावेळेस मागे राहिलो, परंतु त्यानंतर प्रभाग समिती सदस्य म्हणून मला पुन्हा काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि तेव्हापासून सातत्याने मी प्रभागातील जनतेशी नाळ जोडून मी सामाजिक कामामध्ये नेहमी अग्रेसिव्ह राहिलो आणि आज त्याचंच फळ आहे की मला पुन्हा एकदा लोकनेते गणेशजी नाईक साहेब असतील, आमच्या बेलापूर विधानसभा मतदारसंघाच्या आमच्या सौ मंदाताई म्हात्रे असतील, यांनी माझ्यावरती पूर्ण विश्वास दाखवला आणि मी आपल्याला विश्वास देतो की या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. मी विकासाच्या माध्यमातून सानपाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं नाव अग्रलेखी आणेल याची मी आपल्यास खात्री देतो.
सर, प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये तुम्हाला कोणत्या मूलभूत समस्या वाटतायत?
प्रभाग क्रमांक एकोणीस आजचा जो झालेला आहे याच्यामध्ये उच्चभ्रू वस्ती, मध्यमवर्गीय आणि गावगावठाण असा सर्वांचा समूह आहे आणि त्यामधील जे गावगावठाणांमधील समस्या ह्या सर्वात जास्त आहेत, कारण त्या ठिकाणचे जे नगरसेवक होते ते गेल्या वीस वर्षापासून त्या ठिकाणी काम करतात, परंतु आजही ज्यावेळी पत्रकं घेऊन फिरण्याची वेळ येते त्यावेळी मला विकास करायचा आहे हे त्यांना बोलावं लागतं. मग गेल्या वीस वर्षामध्ये विकास का झाला नाही? तर ह्या ज्या काही समस्या त्या ठिकाणच्या लोकांना भेडसावत आहेत, मग त्या ठिकाणी अनेकदा पाण्याचं सुनियोजनाचा विषय येतो, सेवरेज लाईनचे विषय आहेत, गावामधील रोड रस्ते जर तुम्ही पाहिले तर त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी कॉन्क्रिटीकरण झाले, परंतु गावामध्ये अद्यापही त्या गोष्टी नाही आहेत. मग ह्या सगळ्या गोष्टींना मी विशेषतः लक्ष देणार आहे. आमच्याकडे एक एम I D सीमधून नाला येतो जो सेक्टर दहा परिसर ते सेक्टर अकरा आणि सेक्टर नऊ ह्या सर्वांच्या बाजूने जात असताना त्यामधील जे दूषित पाणी त्यामधून मधून सोडलं जातं, आणि याच्यामुळे सभोवताली वातावरणसुद्धा खराब होत आहे. शिवाय त्या ठिकाणी उंदीर, घोशी, डास, मच्छर यांचा प्रादुर्भाव देखील वाढला आहे. तर मला मी माझं विजन आहे की तो नाला पुन्हा बंदिस्त करून त्यावर ज्याप्रमाणे सेक्टर सतरामध्ये पार्किंगची व्यवस्था केली गेली तशा पद्धतीने या ठिकाणी काही करता येईल का, यावर माझा विशेष भर असणार आहे.
सर, तुम्ही आता जो प्रचार करत आहेत, घरोघरी जाऊन प्रचार करत आहे, तुम्हाला नागरिकांकडून काय समस्या मूलभूत ऐकायला येतात आणि तुम्ही त्यावर कसं बघतात आणि काय प्रकाश टाकाल येणाऱ्या काळामध्ये?
आम्ही मिलेनियम टॉवरमध्ये गेलो त्यावेळेस त्या ठिकाणी काही काही सोसायटीजमध्ये पाण्याचा प्रश्न होता की पाणी येत आहे परंतु ते त्यांना मुबलक प्रमाणामध्ये मिळत नाही आहे. ज्यावेळी आम्ही सेक्टर चारमध्ये गेलो तर चारमधील रस्त्यांचा अंतर्गत रस्त्यांचा विषय होता. पाचमध्ये आम्ही ज्यावेळी फिरलो तर मी आत्ताच तुम्हाला सांगितल्या तिथे त्या समस्या होत्या. सेक्टर दहामध्ये ज्यावेळी आम्ही लोकांशी संपर्क साधला, सेक्टर नऊमधील लोकांशी संपर्क साधला तर तो नाल्याचा बंदिस्त करण्याचा विषय होता. म्हणजे अशा वेगवेगळ्या समस्या प्रत्येक ठिकाणी होत्या. त्याचबरोबर सानपाडा रेल्वे स्टेशन कडून दोन्ही बाजूला जोडणारा जो भुयारी मार्ग आहे, ॲक्च्युअल त्यामध्ये नेहमी वाहनांची कोंडी होते, मग त्यासाठी एक दुसरा मार्ग असायला हवा. तर Oriental College to G Square building याच्यामधून देखील खालून भुयारी मार्ग जर बनवला तर याच्यावरती कायमचा तोडगा निघू शकतो आणि मी प्रामुख्याने ह्या गोष्टींना प्राधान्य देणार आहे.
सर, आता तुम्ही प्राधान्यक्रम तर सांगितलेलाच आहे, पण तुम्ही आता ह्या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत, तर तुमचं विजन तुमचं काय होतं नक्की प्रभाग क्रमांक एकोणीससाठी?
यामध्ये पुढील काळामध्ये आमचा जो प्रभाग आहे हा सिडको वसाहत आहे, याच्यामध्ये रिडेव्हलपमेंट हा पुढील काळामध्ये येणार आहे. त्यामुळे कमी डेन्सिटीमध्ये पॉप्युलेशन्स वाढणार आहेत. मग पाण्याची कमतरता, सेवरेज लाईनवर येणारा भार, त्याबरोबर या ठिकाणी आधुनिकीकरण काय करता येईल जेणेकरून या ठिकाणी आपल्याला वायफाय सुविधा ही पूर्ण प्रभागामध्ये आपल्याकडे कशी राहू शकेल. ज्याप्रमाणे आपण Airport वरती गेल्यानंतर आपण पाहतो की तिथे त्या ठिकाणी असते आणि आत्ताच्या युगामध्ये देखील ह्या गोष्टी असायला हव्यात असं मला वाटतं. संपूर्ण सी सी टी व्ही कॅमेऱ्यांनी सभोवतालचा परिसर हा कॅच झाला पाहिजे, कारण आज आपण चेन स्नॅचिंग झालं, महिलाची सुरक्षा झाली, ह्या सर्व गोष्टींना विशेष प्राधान्य आपल्याला या ठिकाणी देता येईल आणि यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहील.
सर, आता येणाऱ्या काळामध्ये तुम्ही केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या योजना कशा लोकांपर्यंत पोहोचवाल?
आमच्या ज्या काही राज्य शासनाच्या असेल किंवा केंद्र शासनाच्या, महानगरपालिका यांच्या सर्व योजना आम्ही आमच्या बचत गटांच्या माध्यमातून सातत्याने आम्ही गेली दहा वर्ष देखील हे करत आलेलो आहोत की त्या योजना आपण लोकांपर्यंत कशा पोहोचवता येईल, त्याचा त्यांना कसा फायदा होईल, याच्यासाठी आम्ही विविध शिबिरं देखील ब टप्प्याटप्प्यामध्ये राबवत असतो आणि यापुढे देखील ह्या सर्व योजनांचा फायदा ह्या गर गरीब गरजू लोकांना होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
सर, ही Navi Mumbai महानगरपालिकेची निवडणूक आहे ती पहिल्यांदाच पॅनल पद्धतीने होत आहे. लोकांमध्ये एक संभ्रमाचं वातावरण देखील आहे, तर तुम्ही याकडे कसं बघताय आणि जे प्रचार करण्यासाठी तुम्ही नागरिकांपर्यंत पोहोचताय तर नागरिकांना तुम्ही ही पद्धत कशा प्रकारे समजून सांगताय?
हे निवडणुकीमध्ये पॅनल पद्धतीने होते आणि आम्ही जेव्हा जेव्हा लोकांकडे जातोय त्यावेळेस आम्ही त्यांना घ डोर टू डोअर जात असताना त्यांना ती बाब समजवतोय की यावेळेस चार नगरसेवक आपल्याला सर्वांना निवडून द्यायचे आहेत, त्यामध्ये डिव्हिजन्स झालेले आहेत आणि त्यामधील कोणता क्रमांकावर कोणता उमेदवार असेल किंवा आमच्यासाठी हा प्रचार अतिशय सोपा का आहे माहिती आहे का, की आम्ही सर्व एका कमळ चिन्हाखाली आहोत. त्यामुळे आम्ही सर्वांना एकच गोष्ट सांगतोय की भारतीय जनता पार्टी यांचं कमळ चिन्ह लक्षात ठेवा आणि आम्हा सर्व उमेदवारांना या ठिकाणी तुम्ही संधी द्या.
सर, तुम्ही आता जे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत तर तुम्हाला समोरच्यांचं काही आव्हान वाटतंय का, विरोधकांचं?
सध्या आमचे जे विरोधक म्हणजे त्यांनी जी कामं केलेली आहेत ना त्यामुळे आम्हाला काहीच विरोध करायची गरज पडत नाही आहे, कारण ती जनसामान्यांपर्यंत पोहोचलेलीच नाही आहेत. आज जेव्हा आम्ही जातो त्यावेळी लोकांना हा प्रश्न पडतो ना की नगरसेवक कधीच येत नव्हते, परंतु हे व्यक्ती नगरसेवक नसताना देखील आपल्याशी इतके अटॅचमेंट होती की प्रत्येक जे काही कार्यक्रम्स असतील त्यांच्या सोसायटीमधील, इव्हन म्हणजे माझ्या प्रभागामध्ये मी त्यावेळी सेवन्टी नाईनचं प्रतिनिधित्व करत होतो, तर आमच्या प्रभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिकेच्या सुविधा पुरवता येत होत्या त्या निश्चित मी त्या ठिकाणी प्रयत्नशील राहून त्या पुरवल्या. परंतु त्याचबरोबर जिथे महानगर म्हणजे सोसायटीच्या ज्या अंतर्गत कामं असायची मग तिथे महापालिकेच्या माध्यमातून ती करणं शक्य नव्हतं, मग त्यावेळेस आम्ही स्वखर्चातून देखील ती कामं करून दिली. मग अनेक लोकांच्या, कारण जुन्या सिडको वसाहती असल्यामुळे त्या ठिकाणी पाण्याच्या लाईनचा प्रश्न होता, त्या गंजल्यामुळे त्या ठिकाणी पाणी मुबलक प्रमाणामध्ये त्यांच्याकडे पोचू शकत नव्हतं, तर त्या आम्ही स्वखर्चाने तिथे त्यांना त्या पुन्हा नव्याने टाकून दिल्या. पेवर ब्लॉक्सचे प्रश्न होते त्या गोष्टी मार्गी लावल्या. काही ठिकाणी पावसाळी शेड्स होत्या, लिकेजचे प्रॉब्लेम होत होते, आम्ही ते विषय मार्गी लावले. म्हणजे आम्ही तन मन आणि धनाने आम्ही लोकांबरोबर जोडलेलो होतो आणि आजही आज त्याचा प्रत्यय आम्हाला जाणवतो. आम्ही जेव्हा प्रचाराला जातो त्यावेळी स्वतः सर्व लोक प्रचारामध्ये नागरिक या ठिकाणी आता सहभागी होतात आणि आज त्यांची इच्छा आहे की तुमच्यासारखी व्यक्ती जी कालपर्यंत समाजसेवक म्हणून काम करत होती ती आम्हाला आता नगरसेवक म्हणून हवी आहे.
म्हणजे एक प्रकारे नवा चेहरा नागरिक बघू इच्छितात का?
त्यामुळे यस
म्हणजे नवा म्हणजे तुमची जनतेशी तर नाळ जोडलेलीच आहे, पण नगरसेवक म्हणून तुम्हाला नागरिक बघू इच्छिता का?
यस
ओके. आता तुम्ही नागरिकांना काय आव्हान कराल येणाऱ्या पंधरा तारखेच्या निवडणुकीसाठी?
नमस्कार, मी सुनील रामदास कुरकुटे.
प्रभाग क्रमांक एकोणीस डचा भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. आपण सर्वांनीच कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मला काम करण्याची संधी द्या.
सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही आज आमच्या चर्चासत्रामध्ये सहभागी झालात आणि तुमच्या एकोणीस प्रभागाचा पूर्ण आढावा आमच्यासमोर मांडला, त्यासाठी खूप खूप सम-, शुभेच्छा आणि पुढील काळासाठी देखील तुम्हाला शुभेच्छा. नक्कीच आपण पाहिलेलं आहे की हे आपल्यासोबत होते प्रभाग क्रमांक एकोणीस ड चे सुनील कुरकुटे. निवडणुकीच्या रिंगणात देखील ते उतरलेले आहेत. आता निर्णायक टप्प्याला ही निवडणूक पोहोचलेली आहे, त्यामुळे आता जनता त्यांकडे नवा चेहरा म्हणून बघते का की नगरसेवक म्हणून त्यांना निवडून देईल, हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए awaaz today के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।